विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी तेरावी कविता सन एक दिन स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत.
प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. बैलाच्या कपाळावर काय बांधले आहे? उत्तर, बैलाच्या कपाळावर बाशिंगे बांधले आहेत. आ. अवखळ कोण आहे? उत्तर, तरुण बैल अवखळ आहे. ई. बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगराच्या माळा आहेत. ई. झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते? उत्तर, झुलीखाली बैलांच्या पाठीवर चाबकाचे वळ असतील असे कवीला वाटते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उ. वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मालकासाठी मरेमरे ते ओझे वाहतो. प्रश्न क्रमांक दोन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, या सणाला बैलांची शिंगे रंगवतात. त्यांच्या कपाळावर बाशिंगे बांधतात. पाठीवर ऐनदार झुली चढवतात. गळ्यात घुंगरमाळा घालतात. अशा प्रकारे बैलपोळा या सणाला बैलांना सजवतात. आ. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवत नेतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवतात. वाजंत्री वाद्य वाजवून व लेझीम खेळत मिरवत नेतात. ई. बैलाला वेसण का घातलेली असते? उत्तर, बैलाने मान झटकू नये व सरळ रेषेत चालावे, त्याने उधळून जाऊ नये म्हणून बैलाला वेसण घातलेली असते. ई. सन एक दिन असे कवी का म्हणतात? उत्तर, बैलपोळ्यालाच फक्त बैलाचे कौतुक होते. बाकी वर्षभर त्याच्या पाठीवर चाबकाचे फटकारे मारली जातात. त्यांना ओझी व्हावी लागतात म्हणून सन एक दिन असे कवी म्हणतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, जोड्या जुळवा. अ गट व ब गट. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला अ गट व ब गट यांच्या व्यवस्थितरित्या जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक पाच, बैलपोळ्याच्या सणाचा दिवस संपल्यावर बैलाला काय वाटत असेल याविषयी कल्पना करून थोडक्यात लिहा. उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी मला किती आनंद होतो. मला सजवतात, मिरवतात, लाड करतात. पण बैलपोळा संपल्यावर माझे मन उदास होते. पुन्हा कष्ट करावे लागतात. शेतात खपावे लागते, ओझे व्हावे लागतात. मला गाडीला जुंपतात तेव्हा माझ्या मानेवर जोखंड ठेवतात, ते मला टोचते. पण मला सगळ्यात वाईट वाटते जेव्हा माझ्या पाठीवर चाबूक मारतात. ते वळ पाठीवर दुखत राहतात. तरीही धन्याची चाकरी करणे यातच माझा आनंद समावलेला आहे. कष्ट करणे हा माझा धर्म आहे. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.